Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
माफी मागा अन्यथा काळं फासणार, मराठा समाजाचा राऊतांना इशारा. मराठा समाजाला आरक्षणाची मागणी करणारे मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाजाविरोधात भूमिका घेणारे नरेंद्र पाटील आणि राजेंद्र राऊत यांच्या विरोधात आज अहमदनगर सकल मराठा समाजाकडून माळीवाडा येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर जोडे मारो आंदोलन करण्यात आले. पुतळ्यासमोर यावेळी मोठ्या संख्येने मराठा बांधव उपस्थित होते. तसेच यावेळी नरेंद्र पाटील आणि राजेंद्र राऊत यांनी मराठा समाजाची माफी मागावी अन्यथा त्यांना काळं फासल्याशिवाय आम्ही राहणार नाही असं आवाहन देखील अहमदनगर मराठा समाजाकडून करण्यात आलंय.
यांनी पाटलांविषयी जे चुकीचे अपशब्द बोलले, आज तुम्हाला सांगतो समाज यांना कधी माफ करणार नाही. प्रचंड त्रास पाटलांनी या समाजासाठी घेतलेला आहे आणि याला आमदारकी सोडा हो, यांना समाजात आहे ना तुम्हाला साधा ग्रामपंचायत सदस्य पण हो तो राऊत होणार नाही. आणि इथून पुढं जो बोलेल त्याला महाराष्ट्रात ह्यो मराठा समाज अजिबात फिरून देणार नाही. जय जिजाऊ, जय शिवराय.
ओके, जय शिवराय, जय अस्तु मराठा. आज मनोजदादा जरांगे पाटील जवळपास एक वर्षापासून जे आंदोलन करत आहेत आणि वेळोवेळी इतर समाजाशी आम्ही दुश्मनी घेत नाहीत, पण जे मराठा समाजाचेच मराठा उमेदवार आमदार ज्यांना बीजेपीने काही दिवसापूर्वी स्वीकृत म्हणून घेतलंय, काहींना निवडून आणलंय, जे असे उमेदवार जे मराठा आहेत त्यांच्या विरोधात म्हणजेच हिऱ्याच्या पोटी जी गारगोट जन्माला आली, ज्या अण्णासाहेबांचं नाव आम्ही कायमस्वरूपी म्हणजे अण्णासाहेब पाटील ज्यांनी त्या काळात आरक्षणासाठी स्वतःला गोळी मारून घेतली, त्यांच्या पोटी जी गारगोट जन्माला आली ते नरेंद्र पाटील यांनी सांगितलं की दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार आहेत म्हणजे आमदार हे पाटील मनोज जरांगे हे एकटे नेते नाहीत. तर मी नरेंद्र पाटलाला नगरमधून आवाहन करतो का तीनशे पासष्ट दिवस हे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार मेले होते का आणि तुम्ही बी मेले होते का? आज तुम्ही जागे झाले का? अरे आम्ही अण्णासाहेब पाटलांचं नाव छातीवर कोरलंय आणि तुम्ही त्या बीजेपीच्या एका दलालाचं नाव नरेंद्र म्हणून तुम्ही हातावर कोरलंय, मग याचा अर्थ तुम्ही खरोखर अण्णासाहेबांचं अण्णा पाटलांचं म्हणजे तुम्ही पुत्र म्हणून आहात का, ज्यांनी मराठा मराठा समाजासाठी जीवदान दिलं आणि तुम्ही त्यांचे पुत्र असून तुम्ही मराठा समाजाला विरोध करता, मनोज दादांना विरोध करता. ज्या माणसाने निस्वार्थीपणे एक वर्ष आंदोलन चालवलंय, निस्वार्थीपणे ते आज उपोषणाला बसतात आणि आज तुम्ही त्यांना टार्गेट करता. फक्त काय तर देवेंद्र फडणवीस यांच्या सांगण्यावरून बीजेपीच्या सत्तेत तुम्हाला काही लाभ भेटतो का यांच्या सांगण्यावरून तुम्ही आज मनोज दादांना समाजाला टार्गेट करता. नरेंद्र पाटील हे चुकीचं आहे. मी पुन्हा एकदा सांगतो का हिऱ्याच्या पोटी गारगोट जन्माला आलेला हा नरेंद्र पाटील आहे. यांनी परत जर समजा समाजाविषयी आणि मनोज दादांविषयी काही गरज ओकली तर दादा तुला जिथं असेल तिथं तुला काळा फासल्याशिवाय मराठा समाज राहणार नाही. आणि राहिला तर राऊत, त्या राऊतला म्हणा तुला जर एवढा उत असेल तर तू मराठा समाजाचं नाव काढून टाक, तू जात बदल आणि मग मराठा समाजावर बोलायचं तर बोल. अरे बार्शीतच तुला किती लोकांनी विरोध केला, एका महिला वाघिणीने तुला काय काय बोलली याचा विचार कर, समाज तुझ्यावर काय काय बोलतोय याचा विचार कर आणि मग तू मनोज दादांविषयी आणि मराठा समाजाविषयी काय बोलायचं तर बोल. तू काय बोलणार आहे मराठा समाजाविषयी? तुला फक्त या आमदारकीत निवडून यायचंय बीजेपी कडून म्हणून तू मराठा समाजावर तोंडसुख घेतो. जर तुझ्यात हिंमत असेल तर नगरमध्ये येऊन दाखवतो, नाही तर आम्ही तुला काळा फासायला तू जिथं असणार तिथं येणार. हा तुला इशारा समाजाच्या मधून.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.